नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. नाफेडच्या सोयाबीन खरेदीत 1297 क्विंटलचा घोटाळा, कंपनीच्या संचालकासह 12 जणांवर गुन्हा दाखल. महाराष्ट्रावर तिहेरी संकट, IMDचा 10 जिल्ह्यांना हाय अलर्ट, पुढचे 24 तास धोक्याचे. कांदा निर्यात शुल्क रद्द, शेतकऱ्यांना दिलासा, दरवाढीची अपेक्षा. सांगलीतील 847 गावात 91% पशुगणना, अजून 62 गावे राहिली. खानदेशात तुरळक पाऊस, आणखी काही दिवस शक्यता असल्याने शेतकऱ्यांना धसका. जळगाव जिल्ह्यात व्याजासह पीक विमाधारकांना परतावे द्या, शेतकऱ्यांची मागणी. जळगाव धुळ्यामध्ये शेतमालाचे दर घसरणीमुळे मजुरीचे दर स्थिर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 766 गावांमध्ये पाणी टंचाई निवारण्यासाठी 882 उपाययोजना. मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाची हजेरी. कोल्हापूर, सांगलीला गारांसह वादळी पाऊस, द्राक्ष, मका, गहू पिकाला फटका, 2 दिवस पावसाची शक्यता. तूर खरेदीत वाढ, 2.5 लाख क्विंटलाचा टप्पा पार. ढगाळ हवामानामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता, अवकाळी पावसाचा धोका. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.